बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं मराठा आरक्षणाच्या संदर्भात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासंबंधीचा जी आरही तातडीनं जारी केलाय. पण आता सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसी समाजावर अन्याय झाल्याची भावना व्यक्त केली जाते. मंत्री छगन भुजबळ यांनी हे बोलूनही दाखवलंय. त्यामुळे राज्य मंत्रिमंडळानं बुधवारी भुजबळांसह ओबीसींची मनधरणी करण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. मंत्री गुलाबराव पाटील यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत ओबीसी समाजासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. मराठा आरक्षणासंबंधी सरकारनं काल जारी केलेल्या जी आरवर मंत्री छगन भुजबळ नाराज झालेत. यामुळे सरकारनं तातडीनं हा निर्णय घेऊन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय. पण मंत्री गुलाबराव पाटलांनी यापूर्वी झालेल्या मागणीनुसार ही कारवाई करण्यात आल्याचा दावा केलाय. गुलाबराव पाटील म्हणाले, ओबीसी समाजासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करावी अशी मागणी यापूर्वी बऱ्याचदा करण्यात आली आहे. या मागणीला आज मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळानं मान्यता दिली. त्यानुसार या उपसमितीत प्रत्येक पक्षाचे दोन मंत्री असतील. या उपसमितीच्या कार्यक्षेत्राची सूची काही दिवसातच जाहीर केली जाईल. पत्रकारांनी यावेळी गुलाबराव पाटलांना मराठा आरक्षणाशी संबंधित काल काढलेल्या जी आरमुळे ही समिती स्थापन करण्यात आली आहे काय असा थेट प्रश्न केला. त्यावर त्यांनी असं काहीही नसल्याचं स्पष्ट केलं. ही समिती स्थापन करण्याची मागणी यापूर्वी दोन वेळा करण्यात आली होती. त्यावेळी ही समिती पंधरवड्यात स्थापन करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यानुसार आज या समितीला मान्यता देण्यात आली असं ते म्हणाले.
मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर आता ओबीसी समाजाचे आरक्षण धोक्यात आले आहे का, अशी चर्चा सुरू झाली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी थेट पवार कुटुंबावर आरोप करत त्यांनी महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षण संपवण्याचं काम केल्याचा आरोप केला आहे. तसेच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील आपली भूमिका मांडली आहे. हर्षवर्धन सपकाळ आणि विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशीच आमची भूमिका आहे, मात्र त्यासोबतच ओबीसींचं जे आरक्षण आहे त्यात देखील वाढ झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. देवेंद्र फडणवीस यांची आधीची भूमिका काय होती आणि आता काय आहे यावर पुढं बोलणं अधिक उचित ठरेल. विजय वडेट्टीवार यांना ओबीसींचं नुकसान झालं का असा प्रश्न विचारला असता त्यावर ते म्हणाले, कालचा जी आर पाहिला, अनेकांशी माझी चर्चा सुरू आहे. त्या जी आरच्या संदर्भातील स्पष्टता आणण्यासाठी आणि त्यावर चर्चा करण्यासाठी विदर्भातील ओबीसी नेत्यांची बैठक आम्ही सहा तारखेला बोलावली आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांची बैठक आठ तारखेला बोलावली आहे.
या जी आरनुसार ओबीसीला काय झळ पोचली आहे, काय नुकसान झालंय, यासाठी काही तज्ज्ञ लोकांना देखील पाचारण केलं आहे. मुळात ओबीसी आणि मराठा हा विषय जो गाजत आहे, यात मुळात ज्या पक्षांची भूमिका ही आरक्षण विरोधी आहे ते कोणाचे भले करतील? निवडणूक आली की समाजाला खेळवायचं आणि मतांचा फायदा उमटवण्याचं काम महायुती सरकार करत आहे. मुळात ज्यावेळी मनोज जरांगे यांचा मोर्चा मुंबईपर्यंत आला आणि नंतर गुलाल उधळण्यात आला तर पुन्हा जरांगे यांना का मुंबईत यावं लागलं याचं उत्तर सरकारनं दिलं पाहिजे.
कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीमध्ये टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. काल काढलेल्या जी आरबद्दल आम्ही वकिलांचा सल्ला घेत आहोत, असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. आम्ही या संदर्भात न्यायालयात जाणार आहोत, असंही त्यांनी म्हटलंय. छगन भुजबळ म्हणाले की मराठा आरक्षणासंदर्भात काल जो जी आर काढण्यात आला त्यांच्याबद्दल आम्ही ओबीसीचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या मनात फार मोठ्या शंका आहेत. आम्ही विचार करत आहोत कोण हारले का, कोण जिंकले का, याबाबत आम्ही वकिलांचा सल्ला घेत आहोत, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीमध्ये टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. छगन भुजबळ हे मराठा आरक्षणाच्या जी आरमुळे नाराज झाल्यानं त्यांनी आजच्या कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकल्याची चर्चा आहे. मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी झालेल्या पक्षाच्या बैठकीला छगन भुजबळ उपस्थित होते, मात्र कॅबिनेट बैठकीला हजर नसल्यानं चर्चांना उधाण आलंय. त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला, मात्र मराठा आरक्षणाच्या जी आरला त्यांचा विरोध असून ते त्या विरोधात कोर्टात जाणार आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. छगन भुजबळ म्हणाले की मला वाटतंय की काही लोक म्हणत होते की हरकती मागवायला हव्या होत्या, काही लोक म्हणतात की ते यांना अधिकार आहेत का, आता पाहू ते सगळं, आता आम्ही विचार करतो, असा निर्णय होईल अशी आम्हालाच काय कुणालाच अपेक्षा नव्हती.
मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने काढलेल्या जी आर नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. निवडणुका तोंडावर आल्यामुळेच हा निर्णय घेण्यात आल्याचा आरोप करत सरकारने मराठा आणि ओबीसी समाजांमध्ये जाणीवपूर्वक वाद निर्माण करून सत्तेची पोळी भाजल्याचं पवार म्हणाले. रोहित पवार म्हणाले की मागील वेळी लोकसभा निवडणुकीपूर्वी मराठा आंदोलकांची फसवणूक करण्यात आली होती. त्याचप्रमाणे आताच्या जी आरमध्येही आश्वासनांची पूर्तता होणार नाही अशी शंका त्यांनी व्यक्त केली आहे. हा निर्णय केवळ राजकीय फायद्यांसाठी घेतला असून ही फसवणुकीची पुनरावृत्तीच आहे का, असा सवालही रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. आमदार रोहित पवार म्हणाले की मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार राज्य सरकारने काल काढलेल्या जी आरमुळे मराठा समाजाचा विजय झाला असेल तर तो पूर्णतः मनोज जरांगे पाटील आणि त्यांना साथ देणाऱ्या सामान्य मराठा समाजाचा आहे. याबाबत त्यांचं मनापासून अभिनंदन. पण या निमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित होतात. मंत्रिमंडळ उपसमिती आधीही होती आणि आजही आहे. या समितीत मराठा नेत्यांसह गिरीश महाजन साहेब तर काल व्यासपीठावर जयकुमार गोरे हे ओबीसी नेते सुद्धा होते. मग काल घेतलेला निर्णय सर्वमान्य होता तर हाच निर्णय लोकसभा निवडणुकीपूर्वी का घेतला नाही?
दोन वर्ष मराठा आणि ओबीसी समाजात दरी निर्माण करण्यासाठी मुद्दामहून वाट पाहिली गेली का? या आंदोलनाचा इशारा तीन महिने आधी दिला असताना तेव्हाच सरकारने कार्यवाही का केली नाही? न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतरच मंत्रिमंडळ उपसमिती का सक्रिय झाली? मुंबईकरांची आणि आंदोलकांची गैरसोय झाली पाहिजे ही सरकारचीच भूमिका होती का? कालच्या जी आर बाबत तज्ज्ञांची मतं बघितलीत तर न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने जे काम करत होती तेच काम जी आर मधून हैदराबाद गॅझेट या गोंडस नावाखाली होणार असल्याचं दिसून येत आहे.
मराठा आरक्षणाच्या लढाईत यशस्वीपणे जिंकणाऱ्या मनोज जरांगे यांनी या यशाचं श्रेय गोरगरीब मराठा समाजाला दिलंय. शेवटी काहीही होवो, माझ्या गरीब मराठ्यांनी जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई जिंकली. सरकारनं आरक्षणासंबंधी काढलेल्या तिन्ही जी आरचं श्रेय मी समाजाला देतो. हे यश त्यांचंच आहे, ते त्यांनीच मिळवलं, मी केवळ नाममात्र आहे, असं ते म्हणाले. मनोज जरांगे यांनी मुंबईतील आझाद मैदानावरील आपलं बेमुदत उपोषण मंगळवारी सायंकाळी मागं घेतलं. त्यानंतर सध्या त्यांच्यावर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिथं पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आपल्या लढ्याच्या यशाचं श्रेय मराठा समाजाला दिलं. ते म्हणाले, शेवटी काहीही हो, माझ्या गरीब मराठ्यांनी जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई जिंकली. खूप प्रतीक्षा होती अनेक शतकांपासून, ती लढ्याला शेवटी मराठ्यांनी यश आपल्या पदरात पाडून घेतलं. म्हणून सर्वात अगोदर महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांना या आनंदाचे, या काढलेल्या तिन्ही जी आरचे मी समाजाला क्रेडिट देतो. सर्व यश समाजाचं आहे, ते त्यांनीच मिळवलं, मी केवळ नाममात्र आहे. जरांगे म्हणाले, मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजानं माझ्या शब्दावर विश्वास ठेवला. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार, यात तीळमात्र शंका नाही. कुणीही शंका ठेवायची नाही. ज्यांच्या नोंदी नाहीत म्हणून गॅझेटर काढायचे, त्याचा जी आर निघणं खूप आवश्यक होतं. अठराशे एक्क्याऐंशी पासून हा जी आर काढण्यात आला नव्हता. एक साधी ओळखही सरकारनं मराठ्यांच्या हिताची लिहिली नव्हती. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर ते शहात्तर वर्ष झाली, पण मराठ्यांच्या हक्काचं गॅझेटर होतं. पण त्यानंतरही सरकारनं एक ओळही मराठ्यांच्या हिताची दिली नव्हती. फक्त संयम आणि शांतता बाळगून शांत डोक्यानं विचार करा. एखादा विदूषक आणि अविचारी माणसावर विश्वास ठेवून कधीही आपण आपला संयम आणि विश्वास ढळू द्यायचा नाही, कारण निर्णय घेताना नेहमीच आम्ही दोन जण निर्णय घेतो. निर्णय घेताना मी एकटा निर्णय घेत नाही, मी आणि माझी सात कोटी गोरगरीब जनता हा निर्णय घेते, असं ते म्हणाले.
मराठा आरक्षणासाठी झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने काढलेल्या जी आर वरून आता मराठा समाजात संभ्रमाचं वातावरण आहे. या संदर्भात वकील असीम सरोदे यांनी सोशल मीडियावर सविस्तर पोस्ट करत सरकारला सवाल केले आहेत. त्यांनी सरकारकडून दिलेल्या आश्वासनांची आणि उपोषण सोडण्यामागील परिस्थितीची सविस्तर माहिती मांडली आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयांमुळे अपेक्षित निकाल लागलेला नाही, तर अनेक मुद्द्यांवर अस्पष्टता कायम असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
मनोजदादा जरांगे यांना अपेक्षित असलेलं झालेलं नाहीये असं स्पष्ट दिसतंय. मनोजदादांच्या जवळच्या लोकांचे फोन मला अगदीच शेवटच्या क्षणी आले. सरकारी प्रतिनिधींना काय सांगावं याबद्दल काय वाटतं असं विचारण्यात आलं. मी त्यांना टाईप करून मेसेज पाठवले, पण तोपर्यंत सगळ्यांना गोंधळण्यात आलं होतं. आरक्षण हा विकास, उन्नतीचा एकमेव मार्ग आहे असा सामान्य लोकांचा भ्रम करून देणारं राजकारण चुकीचं आहे हे सर्वप्रथम लक्षात घ्यावं लागेल. मी मनोजदादा जरांगे यांच्यापर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न केला की हैदराबाद गॅजेटियर स्वीकार करताना सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यासाठी असा आदेश पारित करावा की ज्या मराठा समाजातील व्यक्ती त्यांच्या कुटुंबांच्या कुणबी मराठा नोंदी गॅझेटनुसार व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करतील त्या अर्जांवर सात दिवसात निर्णय घेण्याची प्रक्रिया करण्यात येईल. त्याबाबत कार्यवाहीची पद्धत वेगळे सरकारी परिपत्रक काढून जाहीर करावी. कार्यवाहीची पद्धती कशी असेल याचं परिपत्रक सुद्धा आजच काढायला सांगावं असं मी सूचित केलं होतं. पण जात पडताळणी कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसात करणार असं सरकारनं नक्की केलं. म्हणजेच कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळवणं सोपी गोष्ट असणार नाही. मराठा समाजातील मुलामुलींसाठी पदवीपर्यंत शिक्षण मोफत राहील आणि त्यासाठी महाराष्ट्र शासन आर्थिक तरतूद जाहीर करणारा स्वतंत्र जी आर आठवड्यात काढतील. निवडणुकांच्या वेळी अमाप पैसा उधळणाऱ्या आणि लाडकी बहीण अशी फसवी योजना निवडणूक जिंकण्यासाठी सुरू करून जनतेचा करोडो रुपयांचा निधी त्यासाठी वापरणाऱ्या सरकारकडून अशी शिक्षणावर खर्च करण्याची मागणी मान्य करून घ्यायला हवी होती असं सरोदे म्हणाले.
राज्य सरकारनं मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करत त्यानुसार जी आर देखील काढण्यात आलाय, परंतु या जी आरचा टाचणी एवढाही फायदा किंवा उपयोग होणार नसून समाजाला यातून काहीही मिळणार नसल्याची टीका मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी केली आहे. यावर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांनी पत्रकार परिषदेत घेत स्पष्टीकरण दिलंय. तसंच यावेळी बोलताना विखे पाटलांनी विनोद पाटलांवर टीका देखील केली आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, मराठा समाजातील लोकांनी मतभेद व्यक्त केलेत. आरक्षणाचा संघर्ष मजबूत होण्यापेक्षा दरीत गेला. आता सरकारने एक पाऊल पुढे टाकलंय, पुढे कसं जाईल हे बघितलं पाहिजे. हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, वेगवेगळे मतप्रवाह निर्माण करून काय मिळणार, असा सवाल राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला. तसंच आरक्षणावर चर्चा सुरू होती तेव्हा विनोद पाटील ताजमध्ये झोपले होते अशी टीका देखील विखे पाटलांनी केली आहे. पुढे बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, आरक्षणाचा सोळा टक्क्यांचा निर्णय सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकला होता, मात्र महाविकास आघाडीनं ते टिकवलं नाही. लोकांनी त्यांना उघडं पडायला पाहिजे होतं, मात्र असं घडलेलं दिसत नाही. पुन्हा महायुती आल्यानं दहा टक्के आरक्षण दिलं आणि अजूनही ते आरक्षण टिकून आहे. तसंच विचारवंतांनी आता शांत बसावं, अंमलबजावणी करण्यात मदत करावी असाही विखे पाटलांनी टोला लगावलाय.
मनोज जरांगे यांच्या मागण्या देवेंद्र फडणवीस सरकारने मान्य केल्या असून जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण मागे घेतलं आहे. तसेच मराठा आंदोलक देखील मुंबईतून माघारी फिरले आहेत. अशातच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आता हल्लाबोल सुरू केला असून पवार कुटुंबांवर निशाणा साधला आहे. पत्रकार परिषद घेत लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्यासह पवार कुटुंबांवर टीकेची झोड उठवली आहे. ते म्हणाले, शरद पवार एकीकडे मंडल यात्रा काढतात आणि दुसरीकडे मनोज जरांगेंच्या बेकायदा मागण्यांना पाठिंबा देतात. या पवार ईस्ट इंडिया कंपनीने महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचं आरक्षण संपवलं आहे आणि त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री महोदय बळी पडले आहेत. पुढे बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हतबल होते. एकीकडे न्यायालयाने कठोर ताशेरे ओढले इथल्या शासनावर आणि एक वेळ दिली की यांना लवकर मुंबईच्या बाहेर काढा. म्हणजे एकीकडे न्यायालयाच्या निर्णयासमोर हतबल होते आणि दुसरीकडे यांना मुंबईच्या बाहेर कसं काढायचं यासाठी हतबल होते. पण हे जे आंदोलन उभं केलं आणि बेकायदा मागण्यांना पाठिंबा द्यायचं काम केलं शरद पवारांनी, सुप्रिया सुळेंनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे खासदार बजरंग सोनवणे यांनी. ओबीसी आरक्षण विरोधी आंदोलनाला अजित पवारांचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पाठिंबा दिला. कोणी गाड्या पुरवल्या, कोणती माणसे होती, कोण पत्रकार परिषदा घेतल्या आणि या सगळ्यामागे पवार फॅमिली आहे. रोहित पवारांचे I T sale हे मनोज जरांगेंचं आंदोलन चालवत होता, हे महाराष्ट्रातल्या ओबीसींना माहीत आहे. कालपासून मी बोलत आहे की हा जी आर बेकायदा का आहे, त्याचं कारण असं आहे की शासनाच्या आदेशात असं लिहिलं आहे की मराठा समाजास जात प्रमाणपत्र प्रक्रियेत सुलभता यावी याकरता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे या जी आरचा उद्देश मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याचा आहे, असं लक्ष्मण हाके म्हणाले.